नमस्कार. श्री सद्गुरूंना वंदन करून, संत श्री ज्ञानेश्वर माऊलींना वर्णन करून ज्ञानेश्वरीतील निसर्गाविष्कार यामधील आकाश या प्रतिमेचा भाग दुसरा वर्णन करत आहे. संत श्री ज्ञानेश्वर माऊलींनी मागील भागामध्ये आकाशाच्या रूपाचं वर्णन केलं. आता या ठिकाणी आकाशाचे गुण कोणते आहेत? आकाशा आकाश हे कसं आहे? आकाशाला शून्यत्व हा गुण आकाशाचा आहे. आकाशाच्या ठिकाणी जे गुण आहेत ते सर्व परमात्मा स्वरूप आहेत. म्हणजे आकाश विशाल आहे, व्यापक आहे, सर्वत्र आहे, निराकार आहे, निर्गुण आहे. दिस दिसते पण परंतु त्याला आपल्याला स्पर्शही करता येत नाही असं ते आहे. परमात्मा स्वरूपाजवळ जाणारी ही प्रतिमा आहे, परंतु शून्यत्व हा त्याचा जो गुण आहे त्यामुळे आकाश हे परमात्म्यासारखे आहे असे आपल्याला म्हणता येत नाही. परमात्मा स्वरूप हे त्याच्याही पलीकडे आहे, कारण आकाश हे पंचमहाभूतात येतं. म्हणून आकाशाचा शून्यत्व हा गुण माऊलींनी या ठिकाणी सांगितलेला आहे. आता दान कोणाला करावे यासाठी माऊली असं म्हणतात की दान अशा व्यक्तीला करावं की त्याने आपल्याला त्याची परतफेड करू नये. म्हणजे त्याचे त्याला ते दान संपूर्ण निरपेक्ष भावनेनं आपण समर्पण केलं पाहिजे. तर हे कसं सांगितले माऊलींनी की आकाशाला हाक मारली असता ते प्रत्युत्तर आपल्याला देत नाही. तेव्हा जे दान दे दिलं जातं तर ते सात्विक दान असावं, निष्काम वृत्तीने दान करावे असे या दृष्टांतातून माऊली सांगतात. साध घातलिया आकाशा नेदी प्रतिशब्दू जैसा का पाहिला आरसा एरीकडे. जेव्हा आपण आकाशाला हाक देतो तेव्हा ते प्रतिसाद आपल्याला देत नाही. त्याप्रमाणे निरपेक्ष भावाने दान करावं असं माऊली या ठिकाणी सांगतात. आकाश व्यापक आहे, सर्वत्र आहे. आकाशाच्या प्रतिमेतून सद्गुरूचं वर्णन केलेले त्यांनी की अनेक विशाल गोष्टीसाठी आकाश ही प्रतिमा माऊलींनी त्या ठिकाणी आपल्याला सांगितलेली आहे. त्यानंतर आकाशाचं वर्णन ब्रह्मदर्शन. आकाश या प्रतिमेतून ब्रह्माचं पण आपल्याला वर्णन करत सांगितलेले आहे. तर ब्रह्म हे कसे निर्गुण निराकार असून घटात घटाच्या आकाराचे व्यापलेले होते, तसे आकाश घटाप्रमाणे गोलाकार आहे असे वाटते. तर झोपडीत ते चौरस होते, परंतु गोलाकार किंवा चौरस आकार आकाशाला नसतो. तसं आकाश हे सगळीकडं आहे, परंतु एखादा म माठ असेल, माठाच्या आकाराचं होतं. चौकोनी काही असेल तर चौकोनाच्या चौकोनी आकाश आपल्याला दिसतं. वास्तविक पाहता आकाशाला ब्रह्म हे विकारात व्यापक असून विकारी होत नाही, त्याप्रमाणेच आकाश आहे. आकाश विशाल आहे, परंतु जशी वस्तू आहे त्याप्रमाणे ते आपल्याला दिसतो. घटाकारे वेटाळे तेथ नभ गमे वाटोळे, मठी तरी चौफाळे आये दिसे, परी ते अवकाश जैसे नोहे जतीची का आकाशी, दे विकार होऊनी तैसे विकारी नोहे. ब्रह्म हे कुठल्याही विशिष्ट आकारात बद्ध नसते आणि ते विकारी नसते. ब्रह्माला गुण नाही, गंध नाही. गुण ब्रह्माच्या ठिकाणी भासतात. अज्ञानी जनांना असे वाटते की वस्तूच गुणांना धारण करते, ज्याप्रमाणे ढगांना आकाश धारण करतं. आकाशामध्ये ढग येतात जातात, पण आकाश काही त्यामध्ये लिप्त होत नाही. आकाश त्याहून वेगळं आहे हे या ठिकाणी सांगितलेलं आहे. आता जगाची उत्पत्ती, स्थिती आणि लय या तिन्ही स्थितीत ब्रह्म अखंड असतो. तसंच आकाशसुद्धा सायं प्रातः मध्यान्ह होता जाता दिनमान दैसे का गगन पालटेना. दिवस येतो, रात्र होते, दुपार होते, पण आकाश मात्र जशाला तसंच असतं. नभाचे शून्यत्व गिळून गुणत्रयाते नुरवून ते शून्य ते महाशून्य श्रुतिवचन. श्रुतिवचन सांगितले की ते शून्य ते महाशून्य आहे. म्हणजेच ब्रह्म अखंड असून ते गुणांच्या पलीकडे असून महाशून्य आहे. ब्रह्माच्या ठिकाणी आकाशाचे शून्यत्व नाही. तसेच सत्व रज तम तिन्ही गुणांचा नाश झाल्यावर जे शून्य उरते ते महाशून्य होय, असे श्रुतिवचन आहे. असे या दृष्टांतातून माऊलींनी सांगितलेले आहे. आता पावसाच्या धारा आकाशभर पसरलेल्या असल्या तरी सर्वातील पाणी कसं आहे? एकच आहे. तसंच ब्रह्म हे सगळीकडे एकच आहे. चराचरात, घागरीत, मठात आकाश एकच असतो. त्याप्रमाणे सर्व सृष्टीमध्ये अनेक वेगवेगळे प्राणी समुदाय आहेत. त्या सर्वांना व्यापून उरणारी ब्रह्मवस्तू मात्र एकच आहे. आपण म्हणतो ना, विविध आकार आपल्याला या सृष्टीमध्ये दिसतात, प्राणी दिसतात विविध, मुंगी आहेत, प्राणी आहेत, कुत्रं आहे, मांजर आहे, आकार वेगवेगळे आहेत, भिन्न भिन्न जाती आहेत, माणसं आहेत, स्त्रिया आहेत, पुरुष आहेत, भिन्न भिन्न आहेत, वनस्पती जगत भिन्न भिन्न आहे, परंतु या सर्वांना व्यापून असणारी वस्तू मात्र एकच आहे. कशी? तर गगन गगनभरी धारा परी पाणी एकची विरा. आकाशात खूप पाणी आहे, पण सगळं पाणी कसं आहे? तत्वदृष्ट्या एकच. तैसा भूताकारा सर्वांगी तो. हे भूतग्राम विषम परी वस्तू ते एच सम. हे भूतग्राम वेगवेगळे दिसतात, परंतु वस्तू मात्र एक आहे, ब्रह्मवस्तू एक आहे. जसं आपण म्हणतो प्रत्येक प्राण्याच्या ठिकाणी आत्मा एक आहे, असं माऊलींना या ठिकाणी सांगायचे. आता परमात्मा स्वरूपाचंही वर्णन माऊलींनी केलेले की परमात्मा स्वरूप हे आदी आहे, सात्विक राजस तामस सर्व पदार्थ आहेत, हे भगवंतापासून उत्पन्न झाले. भगवंत म्हणतात ते पदार्थ माझ्यात आहे पण मी त्यांच्यात नाही. कसं? तर आकाशामध्ये जसे ढग उत्पन्न होतात, विरून जातात, आकाश मात्र स्थिर असतं. त्याप्रमाणे सगळे पदार्थ होतात जातात, सृष्टी उत्पन्न होते, नष्ट होते, स्थिर राहते, कार्य करते, परंतु आकाश मात्र त्या ठिकाणी कसं एकच असतं, असं हे परमात्मा स्वरूपाचं वर्णन माऊलींनी या प्रतिमेतून केलेलं आहे. पै गगनी उपजे आभाळ परी तेथ नाही केवळ. आकाशामध्ये ढग येतात अथवा आभाळी होय सलील तेथ अभ्र नाही. आकाशामध्ये ढग येतात आणि त्या ठिकाणी तेथ अभ्र नाही, आकाश पुन्हा निराकार होतो. तैसा विकारू हा मी नोहे जरी विकारला दिसे. तसा मी विकारी नाही, दिसतो विकारलेला परंतु मी विकारी नाही, भगवंत विकारी नाही, हे या ठिकाणी सांगितलेले. परमात्मा स्वरूप हे व्यापक आहे. चारी वेदांचा विस्तार परमात्म्याचे अंगणही पाहू शकत नाही, म्हणजेच वेदांना त्याचे वर्णन करता आले नाही. हे चैतन्य आकाशाचे पांघरूण आहे, म्हणजे आकाशापेक्षाही मोठे आहे, असं या ठिकाणी माऊली सांगतात. आपला विस्तार किती आहे हे आकाशाला माहीत. त्याप्रमाणे भगवंताच्या स्वरूपाचे ज्ञान भगवंतच जाणतो, भगवंताचे यथार्थ ज्ञान कोणालाही होत नाही. याप्रमाणे मेघांना खाली वर सर्वत्र जसं आकाश आहे ते मेघ आकाशातच उत्पन्न होतात, राहतात, आकाशातच विरतात. त्याप्रमाणे प्राण्यांच्या उत्पत्तीला, स्थितीला आणि नाशाला भगवंतच कारण आहे, असं माऊलींनी या ठिकाणी सांगितलेलं आहे. आता प्रकृती पुरुष विचार सांगितला आहे. प्रकृ आत्मा हा केवळ आधार आहे. आकाशात ढग धावतात पण आकाश स्थिर असते. त्याप्रमाणे प्रकृतीचा खेळ चालू आहे, आत्मा यामध्ये स्थिर असतो. मन, बुद्धी आणि कर्मेंद्रियाद्वारा प्रकृती कर्म करते. आत्मा हा खुंटाप्रमाणे स्थिर असतो. आत्मा हा अकर्ता आहे, कर्माचा त्याच्याशी काहीही संबंध नाही, हे माऊलींनी यातून सांगितले की घराची रहाटती घरी, घर काही न करी, अभ्र धावे अंबरी अंबरती उभे. आकाशात ढग धावतात, येतात, जातात, तसं या सृष्टीमध्ये स्थिती उत्पत्ती, सृष्टी उत्पन्न होते, स्थितीत राहते, विनाश होतो, तरीसुद्धा पुरुष म्हणजे हा परमात्मा मात्र स्थिर असतो. तैसे प्रकृती आत्मप्रभा खेळे गुणी विविधा विविध धरंबा, येथे आत्मा तो ओथंबा नेणे कोण, असं माऊलींनी या ठिकाणी वर्णन केलेलं आहे. आता देह आणि आत्मा, देह आणि आत्मा कसं आहे तर याचंही वर्णन कसे केले माऊलींनी की आत्मा देहात आहे हे म्हणणे कसे आहे, तर मठाकाशात जसे घटाकाश, मठाकाशात जसे महाकाश असते, आकाश त्या त्या भांड्याप्रमाणे दिसते, त्या आकाराचे होते. आकाशात जसे दिवस दिवस रात्र येतात तसे आत्मसत्तेवर हे देह येतात आणि जातात. एवं रूपपै आत्मा देही जे म्हणती प्रियोत्तमा, ते मठाकारे व्योमा नाम जैसे, अहोरात्र जैसे घेते येती जाती आकाशी, आत्मसत्ते तशी देहे जाण. या देहामध्ये आत्म्याचं राहणं कसं आहे, तर देह अनेक होतात, जन्म येतात जातात, आत्मा मात्र स्थिर आहे, असं माऊली या ठिकाणी सांगतात. आता जीवस्वरूप, जीवस्वरूप कसं सांगितलं की चैतन्य, जीवाला चैतन्याचं प्रतिबिंब असं म्हटलेलं आहे की आकाशाची वर्षे नीर, आकाशच आकाशातून पाण्याचा वर्षाव करते, तेथ तळवटी बांधे नाडर, एक डबकं तयार होतं, मग बिंबोनी तदाकार होयते, मग त्यातच आकाशाचं प्रतिबिंब पडतो. तशी ही जीवदशा माऊलीने आपल्याला या ठिकाणी सांगितलेली आहे की पाण्याचे डबके आकाश आकाश त्यात प्रतिबिंबित होते आणि आकाशात डबक्याचा आकार प्राप्त होतो. त्याप्रमाणे स्वरूपाची आठवण न राहिल्याने चैतन्य देहाच्या आकाराचे होते. वास्तविक वास्तविक पाहता जीवात्मा हा आत्माच आहे, परंतु स्वरूपाची आठवण न झाल्याने तो त्यामध्ये प्रतिबिंबित होतो, डबक्याच्या आकाराचा होतो, जीव दशेत येतो, मी देह आहे असे मानायला लागतो, असे या ठिकाणी सांगितलेले आहे. आता भक्त स्वरूप, अनेक प्रकारच्या भक्तांचं वर्णन या दृष्टांतातून माऊलीने केलेले आहे. ज्ञानी भक्त, बाराव्या अध्यायात भक्ताचे वर्णन केलेले. भक्त हा उदासीन, निरीच्छ, सर्वांवर प्रेम करणारा, ज्याचे अंतःकरण पवित्र अशी लक्षणे असणारा भक्त आहे. हा भक्त कसा आहे? व्यापक आणि उदास जैसे का आकाश, तैसे जयाचे मानस सर्वत्र गा. या भक्ताचं मन अतिशय मोठं असतं, प्रेमळ आहे, उदास आहे आणि व्यापक आहे. भक्ताचे मन परब्रह्मरूप झाल्यामुळे, व्यापकपणामुळे देहादी संगतीने ते लिप्त होत नाही. तिन्ही ऋतू समान जैसे का गगन, तिन्ही ऋतूमध्ये ज्याप्रमाणे आकाश एकच असतो तैसे एकची मान शीतोष्ण तया. तसा हा भक्त सुखात दुःखात हा त्याच्या मनाची स्थिती ही सम असते. तिन्ही ऋतूत आकाश सारखे असते, त्याप्रमाणे सुखदुःख द्वंद्वाची किंमत या भक्ताच्या ठिकाणी कधीही त्याला थारा नसतो. सर्वत्र मन त्याचं सारखं असतं. आकाशाला लेप लागू शकत नाही, त्याप्रमाणे निंदास्तुती या गोष्टीचा त्याच्यावर परिणाम होत नाही. जो निंदेते नेघे स्तुती न लागे, आकाशा न लागे लेपू जैसा, याप्रमाणे भक्ताचं मन असतं. आकाशाच्या विस्तारात वायूची वस्ती नेहमी असते. आकाशात सगळीकडे वायू असतो. आघवाची आकाशस्थिती जेवी वायूची नित्यवसती, तेवी जगाची विश्रांती स्थान दया. तर आकाश जसे जगाला सारखी जागा देते, त्याप्रमाणे ज्याचे मन निरनिराळ्या माणसाला निरनिराळे नसते, तर तो सर्वत्र समभावाने असतो. संपूर्ण जग हे त्याचं विश्रांती स्थान असतं. म्हणजे या भक्ताला कधीही कुणातही भेद वाटत नाही. आपण माऊलींचंच उदाहरण पाहिलेले की प्रत्यक्ष जे रेड्यामुखी त्यांनी वेद व वदवला, कुठल्याही प्राण्यात संतांना हा भेद वाटत नाही.
संत एकनाथांनी गाढवाला जे पाणी पाजलं त्यांना त्याच्यामध्ये आत्माच दिसलेला आहे, म्हणून त्यांच्या ठिकाणी भेद नसतो. हे या दृष्टांतातून आपल्याला सांगायचं आहे. स्थिरचित्त पुरुष कसा असतो तर त्याचं मन देह जरी फिरत असला, जन्ममृत्यू चालत असले तरी त्याच्या चित्ताला चित्ताला कधीही अस्थिरता प्राप्त होत नाही, चंचलता नसते. फिरणाऱ्या मेघाबरोबर आकाश जसे धावत नाही. मेघ आकाशात फिरतात, पावसाळ्यात फिरतात, उन्हाळ्यात फिरतात, पण आकाश मात्र स्थिर असतं. तसं त्याच्या मनाला क्षुधादी सहा उर्मीपैकी एकानेही त्याच्या चित्ताची गडबड उडत नाही, असा हा भक्त असतो. जातया अभ्रासवे जैसे आकाश न धावे, भ्रमण चक्री न भवे ध्रुव जैसा. ध्रुव कसा एक स्थिर असतो तसं या भक्ताचं मन स्थिर असतं. कुठल्याही सुखाने दुःखाने तो डळमळत नाही. आता गुणातीत पुरुष म्हणजे गुणांच्याही पलीकडे जाणारा असा हा भक्त असतो. <clears throat> तिन्ही गुणांच्याही पलीकडे असा हा भक्त गेलेला असतो. योगी पुरुषाचंही वर्णन माऊली कर करतात. हागा घटू जेवेळी फुटे तेवेळी तेथे आकाश लागे नीट वाटे, वाटा लागे तरी गगना भेटे एरवी चुके. ते योग्यां योग्यांचं कसं असतं तर घट फुटल्यावर त्यातील आकाश म महाकाशामध्ये मिळते. घटाचा आकार नष्ट होतो. घटाच्या आधी आकाशच होते आणि तेव्हा मी ब्रह्म हा बोध योगीजनांना झालेला असतो. म्हणून देहातील चैतन्य भगवंताशी एकच असते. म्हणून अशा योग्यांना जन्ममरणाचं कधीही दुःख होत नाही. त्यांना माहीत असतं या घटातलं आकाश तेच आकाश आहे, म्हणून देह पडत असताना यांना कधीही दुःख होत नाही. अशा योग्यांना सन्मार्ग कोणता असन्मार्ग कोणता हे शोधण्याचे कारण राहत नाही. याप्रमाणे आकाश या प्रतिमेचं चिंतन आज या ठिकाणी मी केलेलं आहे. एकूण आकाश दर्शनातून संत ज्ञानेश्वर महाराजांनी ब्रह्माचे दर्शन घडवले आहे. ब्रह्मवस्तू सर्वत्र व्यापक असून सर्वत्र कशी आहे हे माऊली या ठिकाणी सांगतात. परमात्मा स्वरूप आकाश आकाश प्रतिमेतून वर्णन केलेले आहे. त्याचप्रमाणे प्रकृती पुरुषाचा विचारही आकाश प्रतिमेतून वर्णन केलेला आहे. मन, बुद्धी इत्यादी इंद्रियाद्वारा प्रकृती कर्म करते, तसा आत्मा स्थिर असतो. आत्मा प्रकृतीच्या गुणांनी लिप्त होत नाही. आकाशात दिवस रात्र होतात तसे आत्मसत्तेवर देह येतात आणि जातात. आकाशाच्या गुणांच्या वैशिष्ट्यातून ब्रह्म, परमात्मा, आत्मा आणि भक्तस्वरूप यांचे विवरण केलेले आहे. आकाशाच्या रूपदर्शनातून ज्ञानी अज्ञानी मनुष्याचे वर्णन केले आहे. एकूण आकाशाच्या सर्व गुणरूपाचे सूक्ष्म निरीक्षण माऊलींनी केलेले आहे आणि ही सेवा मी माऊलीचरणी अर्पण करत आहे आणि आपणही याचा लाभ घ्यावा. नमस्कार, धन्यवाद.